पासोडीपाडा येथे घराला लागली आग, संसारोपयोगी साहित्य जळून खाक. सुरगाणा तालुक्यातील बोरगाव घाटमाथ्यावरील पासोडीपाडा येथे मळ्यात असलेल्या शांताबाई गोपाळ भुसारे यांच्या घराला दिनांक सतरा बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास मोठ्या प्रमाणात आग लागून घरातील धान्य, कपडे, साहित्य इत्यादी जीवनावश्यक वस्तू जळून खाक झाले. दुर्दैवाने जीवितहानी टळली. आता करावे तरी काय असा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित झालाय. घराला आग लागली होती. आरडाओरडा केला. आवाज ऐकताच शेजारील मदतीला धावले. आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आग इतकी भयानक होती की पाहता पाहता घर सर्व जळून खाक झाले. त्यामुळे सर्वत्र नागरिकात हळहळ व्यक्त केली जात आहे. आगीचे कारण अद्याप स्पष्ट झाले नाही, तरी संबंधित विभागाने पंचनामा करून कुटुंबाला अर्थसहाय्य मिळावे अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी गणेश धुळे, बोरगाव.